Hello friends, Nileema's किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे कोकोनटची बर्फी. तर याकरिता काय काय साहित्य लागते आपण बघून घेऊया. इथे मी या टोपानी दोन टोप इथे कोकोनट पावडर घेतलेला आहे, म्हणजेच की आपला कोकोनट किस. त्यानंतर मी घेतलं एक पाव दूध. इथे एक कटोरी घेतली आहे मी साखर. इथे मी घेतला आहे अर्धा पाव खवा. त्यानंतर वेलची पूड. तर चला तर फ्रेंड्स, आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन चमच घालते आहे तूप. त्यानंतर यामध्ये मी खव्याला थोडं परतून घेणार आहे. याला इथे मी आता नॉर्मल ब्राउनिश होईपर्यंत परतून घेणार आहे लो मीडियम फ्लेमवर. इथे मी खव्याला जवळपास तीन ते चार मिनटं तुपातून परतून घेतला आहे लो फ्लेमवर. त्यानंतर मी घालते दूध. जर तुमच्याकडे खवा नसेल तर तुम्ही दूध पावडरसुद्धा यूज करू शकता. आता मी याला छान मिक्स करून घेणार आहे एकजीव होईपर्यंत. तर इथे तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, हे छान असं एकजीव झालेलं आहे. आता मी घालते यामध्ये साखर. हे सुद्धा मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही शक्यतो साखरेचं पावडर करून घ्या, जेणेकरून हे लवकर विरघळेल आणि लवकर आपली बर्फी रेडी होईल. तर इथे साखरसुद्धा छान मिक्स झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मी घालते वेलची पूड, त्याला सुद्धा मिक्स करून घेते. त्यानंतर घालते मी खोबरा किस. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि याला छान आपण मिक्स करून घेणार आहोत. आता मी इथे घालते थोडंसं अर्धा कप दूध. आणखी आपण याला व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया.
तर इथे मी घालते थोडेसे ड्रायफ्रूट्स. तर ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहे, तर मला आवडतात म्हणून मी याच्यामध्ये घालते. तर इथे मी याला छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर साखरेची क्वांटिटी जास्त हवी असेल तर तुम्ही घालू शकता एक्स्ट्रा. आणि इथे मी या कपनी जवळपास तीन कप वरून दूध घातलेलं आहे. तर आपण याला एक ते दोन मिनटं वाफ येऊ देणार. इथे मी या ताटाला तूप लावून घेतलेलं आहे वडी थापून घेण्याकरिता. इथे मी याला जवळपास दोन ते तीन मिनटं वाफ येऊ दिलेली आहे सॉफ्टनेस येण्याकरिता. आता मी गॅस बंद करून देते. वाव, छान स्मेल येतोय. आता मी याला ताटामध्ये काढून घेते. वरती घालते ड्रायफ्रूट्स. त्यानंतर आपण याला जवळपास दोन ते तीन घंटे सेट होण्याकरिता आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया. इथे मी याला थोडं प्रेस करून घेते, जे आपण ड्रायफ्रूट्स घातले ते सेट होण्याकरिता. आणि आता मी याला थोडं कट मारून घेते. तर फ्रेंड्स, हे मी जवळपास दोन ते तीन घंटे फ्रीजमध्ये ठेवलेलं सेट होण्याकरिता. तर आपण आता काढून घेऊया. तर आता मी तुम्हाला एक पीस काढून दाखवणार आहे. बघू शकता फ्रेंड्स, किती छान अशी आपली खोबरा किसची वडी रेडी झाली आहे. तर अशाच प्रकारे मी बाकीसुद्धा पीसेस काढून घेणार. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली खोबरा किसची वडी रेडी झाली आहे. तर इथे मी खवा घातल्यामुळे याला असा कलर आलेला आहे, छान टेस्ट येते खव्याने. तर तुमच्याकडे खवा नसेल तर तुम्ही दूध पावडर घालू शकता. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता किती छान अशा आपल्या खोबऱ्या किसच्या वड्या रेडी झाल्या आहेत. तर तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली नक्की कळवा. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा with your friends and family आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, take care, thank you.